नमस्कार, मी मोनिका, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे आणि हळदी कुंकू निमित्तच मी तुम्हाला काही बेसिक टिप्स देणार आहे. तर त्या कोणत्या आहेत ते आपण आता पाहूया आणि त्याचबरोबर हळदी कुंकू का केलं जातं ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता सगळ्यात पहिली टिप, तर आपण घरामध्ये रांगोळी काढतो तर शक्यतो अशा वस्तू वापरायच्या की जेणेकरून तुम्ही जी व्हिडिओच्या सुरुवातीला माझी रांगोळी पाहिली त्याच्यामध्ये मी बेसिक ज्या माझ्या घरातल्या मेकअपचं जे साहित्य होतं ते वापरलं, ब्लाऊज पीस वापरले आणि त्याच्यापासून मी इथे रांगोळी काढली. काय होतं ना, कधी कधी आपण जी पावडरवाली रांगोळी जी आपण दिवाळीमध्ये वापरतो ती वापरली आणि घरामध्ये जर त्याची रांगोळी काढली आपण तर आपल्या हळदी कुंकवाच्या वेळेला बऱ्याच जणांचा वावर होतो आणि लहान मुलं पण येतात त्याच्यामध्ये, तर चुकून कोणाचा पाय पडला तर ती रांगोळी विस्कटली जाते आणि सगळा घरभर त्याचं सगळा जे काही वाळूसारखं आपल्या पायाला सतत लागत राहतं. तर ते टाळण्यासाठी शक्यतो फुलांची किंवा ह्या अशा वस्तूंपासून रांगोळी तुम्ही तयार करायची.
स्टार्ट. हां.
तर आता टीप नंबर 2. टीप नंबर 2 मध्ये आपण काय करतो, आपल्याला घर सजवायचं असतं. तर घर सजवताना अशा बेसिक पद्धतीने ते सजवायचं की जेणेकरून आपण जेव्हा ती साफसफाई करू तेव्हा त्याचा आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. तर आता मी इथे काय केलंय, माझ्याकडे हे 2 इंडोर प्लांट्स होते ते मी घरातल्या एका कोपऱ्यामध्ये ठेवले आहेत आणि त्याच्यावरती ही जी आपली लाइटिंग असते जी सेलवाली चालते ती वाली लाइटिंग वापरायची. जी आपली इलेक्ट्रिक जी असते लाइटिंग ती वापरायची नाही, त्याच्यामुळे झाडांना त्रास होतो. तर ही लाइटिंग मी वापरली आहे आणि त्याचबरोबर हे असे दिवे वापरले आहेत आणि ते ठेवले. आणि त्याचबरोबर तुम्ही साईडला इथे बघत असाल हा माझा टिपॉय आहे. हॉलमध्ये मी अगदी सेंटरला ठेवलेला आहे हा टिपॉय. आता माझ्या घरामध्ये जागा अशी आहे की मी ना मध्ये जर ठेवला तर तो धक्का लागून त्याच्यावरची ठेवलेली वस्तू पडेल किंवा मला आतमध्ये फिरायला जागा नाही मिळणार. तर मी काय केलं, भिंतीला लागून एका साईडला मधल्या भागात मी ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावरती असं हातरुमाल टाकलाय आणि फुलदाणीमध्ये ही फ्रेश फुलं ठेवली आहेत. आता फ्रेश फुलं का वापरली आहेत, तर फ्रेश फुलं तुम्ही जितकी वापराल तेवढं तुमच्या कार्यक्रमाला जास्त शोभा येते आणि ते तुमचा कार्यक्रम अगदी छान होतो आणि तुम्हालाही बघताना ते टवटवीतपणा येतो.
तर आता तिसरी टीप म्हणजे बऱ्याच जणांमध्ये हळदी कुंकू वान म्हणून दिलं जातं. तर त्याच्यामध्ये मी काय केलंय, हे असे आपले हळद आणि कुंकू असतात ना, त्यांचे असे बारीक पिशव्या मिळतात, त्याच्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. जर ह्याने होतं काय, तुमचं काम पटापट होतं. आणि हे साधारण समजा आज तुमच्याकडे हळदी कुंकू आहे तर 2 दिवस आधी किंवा आदल्या दिवशी तुम्ही हे भरून एका साईडला ठेवून द्यायच्या पुड्या, म्हणजे जेणेकरून देताना पण ते सोपं पडतं आणि आपल्याला पण त्रास होत नाही. तर आता आपण हळदी कुंकवाला तिळगुळ आणि तिळाचे लाडू देतो. तर हे पण मी काय केलंय ना, असे छोट्या पिशव्या मिळतात मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे. तर ह्याने काय होतं ना, जेव्हा तुम्ही चमच्याने वाटायला जाता तेव्हा ते खाली सांडले जातात जमिनीवरती आणि मग ते पायाखाली तुडवले जातात, मग त्याच्याने लादी चिकट होते आणि मग ते मुंगे लागणे वगैरे हे प्रकार बरेच होतात. आणि हातात दिल्यामुळे हाताला पण चिकटपणा येतो, हाताला घाम येतो, त्यामुळे ते अजून चिकटपणा जास्त वाढतो त्याचा. तर हे सगळं टाळण्यासाठी आणि अगदी सोप्या पद्धतीने करण्यासाठी हे म्हणजे घरात साधारण जास्त कचरा वगैरे होणार नाही, हे खाली सांडणं वगैरे हा प्रकार होणार नाही, त्याच्यासाठी हे अशी पिशवीमध्ये भरून ठेवून द्यायच्या साईडला. तर टीप नंबर 5, तर सगळ्यात पहिला आपण वाण काय द्यायचा हा प्रश्न आपल्याला पडतो. तर वाण देताना काय करायचं, शक्यतो जर तुमच्याकडे आज हळदी कुंकू आहे तर साधारण 10 दिवस आधीच त्याचा विचार करायचा. मार्केटमध्ये जाऊन त्याच्या व्हॅल्यू काय असते, किंमत काय असते ती काढायची आणि आपल्या बजेटप्रमाणे जे परवडेल त्या पद्धतीने वाण घ्यायचं. आता वाण कसं घ्यायचं, तर वाणमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी अशा देतो की त्यांचा परत उपयोगही नसतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमच्याकडे हळदी कुंकू हे देखील दिलं जातं, ते मी असं पॅकेटमध्ये भरून ठेवलेलं आहे. पण बरेच जण असं करतात की ते कुंकवाच्या करंड्यामध्ये वगैरे देतात, तर मग त्याचा बरेच घरामध्ये साठा होऊन जातो आणि आपण ते कुठे फेकून पण देऊ नाही शकत, मग ते अनावश्यक का खर्च करा तिकडे, तर त्याच्यापेक्षा अगदी घरात उपयोगाला येईल अशी एखादी वस्तू घ्यायची. तर आता इथे मी काय केलंय ना, हे साडीचे कवर घेतलेले आहेत. तर प्रत्येक महिलेला हे अगदी उपयुक्त असं वाण आहे. त्याचबरोबर म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये साडी ठेवू शकता किंवा ड्रेस ठेवू शकता, किंवा त्याचबरोबर कुठल्या गोष्टी द्यायच्या नाही वाणामध्ये, तर बांगडी द्यायची नाही. बांगडीमध्ये काय होतं, प्रत्येकाची हाताची साईज ही वेगळी असते, तर मग ते प्रत्येकाला होईलच असं नाहीये. प्रत्येकाकडे त्याच कलरच्या बांगड्या घातल्या जातात की नाही हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे त्या बांगड्या द्यायच्या नाही. नेलपेंट देऊ शकता, कानातले देऊ शकता, कंगवा देऊ शकता, ह्या गोष्टी तुम्ही मेकअपमध्ये वापरू शकता. लिपस्टिक देऊ शकता, एखादी टिफिनची बॅग देऊ शकता, टिफिन बॉक्स देऊ शकता. ह्या अशा गोष्टी तुम्ही ज्या उपयोगात पडतील त्या देऊ शकता. सगळ्यात बेस्ट तुम्हाला अगदी काहीच नसेल जमत तर तुळशीचं रोप द्यायचं, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी तुम्ही दुसरं झाड द्यायचं, तर हे पण करू शकता. किंवा झाडं लावण्याच्या तुम्ही बिया देखील देऊ शकता. एखादं जे किचनमध्ये उपयोगी पडेल असं काही तुम्ही एखादं साहित्य देऊ शकता. आता त्याच्यामध्ये पण व्हरायटी असतात. तुम्ही सतत जर तुम्ही किसायचं साहित्य दिलं तर आता किसनी हा प्रकार बेसिक छोटी जी आपली किसनी मिळते ही प्रत्येकाकडे घरात असते. त्यापेक्षा तुम्ही एखादा चमचा द्या. चमचा एक्स्ट्रा झाला तरी घरात तो कधीतरी उपयोगी पडतो. उलातनं वगैरे असे हे द्यायचे नाही, कारण उलातनं हे सगळ्या घरांमध्ये असतं. एखादा तुम्ही मोठा डाळीचा वगैरे चमचा असतो ते देऊ शकता, ते तुम्हाला उपयोगाला पडतं. त्याचबरोबर तुम्ही गूळ, साखर, डाळ किंवा एखादे साबण ह्या गोष्टी तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. ह्या गोष्टींचा वापर केला जातो, कुठेही ते पडून राहत नाही कोपऱ्यामध्ये. तर आता टीप नंबर 6, तर हल्ली बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकूला काहीतरी स्नॅक्स देण्याची पद्धत आहे. तर स्नॅक्समध्ये साधारण असे पदार्थ निवडायचे की जेणेकरून आपल्याला ते देताना त्रास नाही झाला पाहिजे आणि जर ते सांडलेच खाली तरी त्याचा पसारा नाही झाला पाहिजे किंवा एखादी चटणी असेल काय असेल तर हे असे पदार्थ सांडले की मग त्याचा त्रास आपल्याला होतो. त्यामुळे मग असे पदार्थ निवडायचे की ज्याने अगदी सहजरित्या आपण पटापट देऊ शकतो आणि त्यांना कॅरी करताना जरी समजा त्यांना तिथे बसून खायचे नसतील तरी त्यांना कॅरी करताना देखील काही वाटणार नाही. तर मग ह्याच्यामध्ये काय येतं, तर तुम्ही कोथिंबीर वडी आहे, साबुदाणा वडा आहे किंवा समोसा आहे, वडापाव आहे किंवा त्याचबरोबर केळीचे वेफर्स किंवा बटाट्याचे वेफर्स आहेत ते तुम्ही पॅकेट्समध्ये भरून देऊ शकता. किंवा त्याचबरोबर तुम्ही दूध, मसाला दूध करू शकता. पण मसाला दूध करायचं असेल तर तुम्ही काळजी घ्यायला लागेल, तर त्यामुळे शक्यतो ते टाळलं तरी चालू शकतं. किंवा एखादी मिठाई द्यायची, तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही स्नॅक्स तुम्ही देणार आहात हळदी कुंकाला ते तुम्ही ऑर्गनाईज करायचं. तर सातवी टीप, सगळ्यात पहिलं आपण हळदी कुंकूला कुठली साडी घालणार आहोत ती ठरवायची आणि ती साडी आदल्या दिवशी काढून साईडला ठेवून द्यायची, इस्त्री करून व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यावरती लागणारं जे आपलं पेटीकोट आहे, ज्याला जे मॅचिंग असतं साडीवरती ते सुद्धा साईडला काढून ठेवायचं, म्हणजे ऐन वेळेला शोधायला लागत नाही. आणि त्याच्यावरचं जे काही ब्लाऊज असेल ते सुद्धा साईडला काढून ठेवायचं. आता हे काढल्यानंतर काय करायचं की तुम्ही ज्याच्यावरती जी मॅचिंग ज्वेलरी घालणार आहात ते काढून ठेवायचं. टिकली मॅचिंग असेल तर ती काढून ठेवायची. काही सेफ्टी पिना लागतात आपल्याला, त्या साईडला काढून ठेवायच्या, म्हणजे त्या हाताशी असतील तर साडी घालताना आपल्याला ते शोधायला लागत नाहीत. त्याचबरोबर ह्या काही केसांची हेअरस्टाईल करायसाठी लागणाऱ्या पिना आहेत त्या ठेवून द्यायच्या. त्याच्याशी साजेशी अशी जी आपल्याला मॅचिंग होणारी लिपस्टिक असेल ती साईडला ठेवून द्यायची. काजळ वापरत असाल तर काजळ ठेवून द्यायचं. जे काही तुमचे ओरिजिनल दागिने घालता तर ते तुम्ही जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा काढू शकता. किंवा जर एखादा तुम्ही मॅचिंग सेट घालणार असाल कोणता, जो इमिटेशन ज्वेलरी असते आपली, ती सुद्धा आदल्या दिवशी जी मॅचिंग असेल ती काढून ठेवून द्यायची.
तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण टिप्स सोबत अजून एक क्वेश्चन केला होता, तो म्हणजे हळदी कुंकू का केलं जातं? तर बऱ्याच जणांना ह्याचं उत्तर माहिती नसेल, तर ते उत्तर असं आहे की हे हळदी कुंकू हे पेशव्यांच्या काळामध्ये सुरू केलं गेलं आहे आणि त्याचा उद्देश हाच होता की जेव्हा पेशवे लढाईसाठी बाहेर जायचे तेव्हा त्यांच्या घरात ज्या काही महिला असतील, त्यांच्या बायका असतील, त्यांनी आपला टाइम कुठे घालवावा किंवा आपला वेळ कुठे घालवावा, त्यासाठी हळदी कुंकू ही पद्धत सुरू झाली. आणि हळदी कुंकू सुरू करताना त्यासोबतच मकर संक्रांतीचं औचित्य साधून त्यांनी आपले जे तिळगुळ असतात, म्हणजे आपला नात्यातला जो ऋणानुबंध आहे किंवा गोडवा आहे तोही वाढावा, त्याच्यासाठी तिळगुळ आणि तिळाचे लाडू हे देण्यास सुरुवात केली आणि त्याचबरोबर वाण म्हणून काही ना काहीतरी गिफ्ट देण्याची पद्धत सुरू झाली.